आज आपण बघणार आहोत वाळवणातला एक पदार्थ, तो म्हणजे बटाटा आणि साबुदाण्याची चकली. तर ही चकली खायला सगळ्यांनाच आवडते, अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत. ही चकली खायला खुसखुशीत आणि खूप टेस्टी लागते. जर तुम्ही योग्य प्रमाण वापरून ही बटाटे साबुदाण्याची चकली जर बनवली तर अजिबात चुकत नाही किंवा खराबही होत नाही. तर अशी ही खूप सोप्या पद्धतीने काही टिप्स सहित मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ह्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओची जी नोटिफिकेशन आहे तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर चला ह्या सोप्या आणि खूप सुटसुटीत रेसिपीला सुरू करूया. ही चकली बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत उकडलेले बटाटे आणि भिजवलेला साबुदाणा. तर आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे 1 किलो जर साबुदाणा असेल तर 2 किलो बटाटे, ह्याप्रमाणे आपल्याला प्रमाण ह्याचं घ्यायचं आहे. तर हा साबुदाणा मी कोमट पाण्यात रात्री भिजत ठेवला होता. तर साबुदाणा आपल्याला 5 ते 7 तास चांगला भिजवला गेलेला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता साबुदाणा व्यवस्थित इथं भिजला गेलेला आहे. हा साबुदाणा भिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जे आपण साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी साबुदाणा ज्यावेळेस भिजवतो त्यावेळेस थोडंसं कमी पाणी वापरतो, पण आपल्या ह्या साबुदाण्यामध्ये जास्त पाणी वापरायचं आहे, त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजला जातो. आपला साबुदाणासुद्धा व्यवस्थित भिजला गेलेला आहे आणि बटाटेसुद्धा उकडून तयार आहेत. शक्यतो जर तुम्हाला पॉसिबल असेल तर रात्रीच तुम्ही बटाटे जर कुकरमध्ये उकडून ठेवले तर अतिउत्तम आहे, जेणेकरून तुमची सकाळी घाई होणार नाही. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. तर आता आपण जो बटाटा आहे उकडलेला तो खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळे बटाटे खिसूनच घ्यायचे आहेत. तुम्ही जर त्याचा हातानं चुरा करायचा प्रयत्न केला तर ते सोयऱ्यामध्ये जो चकलीचा सोयऱ्या असतो, म्हणजे चकली आपण ज्यानं बनवतो त्याला सोयरा म्हणतात, तर त्यामध्ये अडकण्याची शक्यता असते. तर त्यासाठी आपल्याला बटाटा खिसूनच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळे बटाटे गुठळ्या न राहता अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडं मोठी खिसणी असेल तर त्यावरसुद्धा तुम्ही हा बटाटा खिसू शकता. तर व्यवस्थित बघू शकता तुम्ही सगळे बटाटे व्यवस्थित खिसून झालेले आहेत. आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे चवीनुसार मीठ आणि तिखट. जर तुम्ही तिखट वापरणार नसाल किंवा तुम्हाला तिखटाचा वापर नसेल करायचा तर तुम्ही हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून ठेचा जसा आपण बनवतो फक्त मिरचीचा तसा करायचा आणि ह्यामध्ये ॲड करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं चवीनुसार मीठ आणि तिखट ॲड करत आहे. तर हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपल्याला ॲड करायचे आहे जिरेपूड. जर तुमच्याकडं उपासाला जिरे खात असतील तर ह्यामध्ये नक्की वापरा. ह्या चकलीचा जो स्वाद आहे, टेस्ट आहे, ह्या जिरेपूडनं खूप छान लागते. त्याचबरोबर जर तुमच्याकडं उपासाला सेंधा नमक खात असतील तर ह्यामध्ये नॉर्मल नमकऐवजी सेंधा नमक किंवा काळं नमकसुद्धा वापरलं तरी चालेल. तर आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जर तुम्हाला वाटलं तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही घेऊ शकता. मी ऑलरेडी साबुदाणा भिजवताना जास्त पाणी ॲड केलं होतं, त्यामुळे मला एक्स्ट्रा पाण्याची इथं गरज लागत नाही. तुम्ही बघू शकता सैलसर हे जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. तर सगळे जिन्नस आपण व्यवस्थित तिथं मिक्स करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्याचा एक छानसा गोळासुद्धा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळं व्यवस्थित जिन्नस मिक्स करून साईडला करून ठेवायचे आहेत. 5 ते 10 मिनटं ह्याला रेस्ट दिल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चकलीचे जे मिश्रण आहे आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आपण पुढच्या प्रोसेसला जाऊया. तर मी घेतलेली आहे चकलीचा साचा. चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला चकलीची प्लेट घालून घ्यायची आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. चकली बनवण्यासाठी वेगवेगळे साचे वापरले जातात. त्यामध्ये पितळेचा साचा, लाकडी साचा, आजकाल हा स्टीलचा साचा मार्केटमध्ये आलेला आहे, जेणेकरून चकली व्यवस्थित आणि सोप्या पद्धतीने पडली जाते. तर आता हे जो साचा आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे मिश्रण. हे जे साबुदाणा आणि बटाट्याचं जो आपण मिश्रण बनवलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. तर पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आहे, जेणेकरून हे जे मिश्रण आहे हाताला चिकटणार नाही. या मिश्रणाचा आपल्याला अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे लांबट आकाराचा, आणि तो ह्या साच्यामध्ये आपल्याला व्यवस्थित ॲड करायचा आहे. तर व्हिडिओमध्ये प्रोसेस तुम्ही बघू शकता. साचा पूर्णपणे भरून आपल्याला हे चकली आणि साबुदाण्याचं जो मिश्रण आहे ते भरून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून एकाच वेळेला आपल्याला 4 ते 5 चकल्या व्यवस्थित गाळता येतील. तर एक दोन मी चकल्या इथं बनवून दाखवते, पण आपल्याला ॲक्च्युली चकल्या उन्हामध्ये प्लॅस्टिकच्या पेपरवर घालायच्या आहेत. तर एक दोन चकल्या मी तुम्हाला इथं बनवून दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला गोलाकार चकल्या व्यवस्थित बनवून घ्यायच्या आहेत. ह्या चकल्या जर तुटल्या तर त्याचा चुरा होण्याची शक्यता असते, तर त्यासाठी आपल्याला व्यवस्थित गोलाकार चकल्या बनवता आलं तर अतिउत्तम आहे. अशा ह्या चकल्या तुम्हाला प्लॅस्टिकच्या पेपरवर उन्हामध्ये बनवायच्या आहेत, जेणेकरून चकल्या पटकन वाळायस मदत होते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी प्लॅस्टिकच्या पेपरवर सगळ्या चकल्या बनवून घेते.
4-5 दिवस ह्या चकल्या उन्हामध्ये व्यवस्थित वाळल्या गेलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी कडकडीत उन्हामध्ये ह्या वाळवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या चकल्या वाळवून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला मी ह्या तेलामध्ये तळून दाखवणार आहे. तेल आपल्याला कडकडीत तापवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ह्या चकल्या ॲड करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या चकल्या पटकन फुलत आहेत, म्हणजेच आपल्या चकल्या व्यवस्थित उन्हामध्ये वाळले गेलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता ह्या चकल्या आपल्या व्यवस्थित फुलल्या गेलेल्या आहेत. दिसायला खूप छान दिसतात आणि चवीला त्याहून चांगले लागतात. तर अशा पद्धतीने ह्या चकल्या जर तुम्ही घरी नक्की करून बघा, बनवल्या तर ह्या सगळ्यांना आवडणार आहेत. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी तेलामध्ये ह्या चकल्या तळून दाखवते. तेलामध्ये ह्या चकल्या खूप छान फुलत आहेत, तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने ह्या चकल्या तुम्ही वर्षभर करून स्टोअर करून ठेवू शकता. या बटाटा आणि साबुदाण्याच्या चकल्या तुम्ही उपासाला खाऊ शकता किंवा ह्याचा स्नॅक्स म्हणून सुद्धा वापर करू शकता किंवा ह्या चहाबरोबर सुद्धा खूप छान लागतात. तर अशा पद्धतीने ह्या चकल्या तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आशा करते की आजची ही बटाटा आणि साबुदाण्याची वाळवणाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया अशाच पुढच्या छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.